महिला सुरक्षित, निर्भय, सक्षम व आत्मनिर्भर व्हावी, त्यांच्यामध्ये फिटनेसचे महत्त्व वाढावे या उद्देशाने हजारो हिरकणी रविवारी पुण्याच्या रस्त्यावर धावल्या. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्यासह संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपटाच्या टीमने महिलांना प्रोत्साहन दिले. आम्ही सुरक्षित व सक्षम आहोत असा संदेश महिलांनी यावेळी दिला. साई जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने पहिल्या Hirakani run women's Hirakani run women's half मॅरेथॉनचे आयोजन केले होते. पुण्यासह राज्यातील विविध शहरातून व गावातून बाराशे पेक्षा अधिक महिलांनी यात सहभाग घेतला. बाबुराव सणस मैदान सारसबागपासून मॅरेथॉनला सुरुवात झाली. तीन, पाच, दहा आणि बारा किलोमीटर अशा चार प्रकारात झालेल्या मॅरेथॉनला उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. यावेळी अभिनेत्री सोनाली कुलकर्णीसह मुक्ताईचे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, अभिनेता अजय पुरस्कार, तेजस बर्वे, अभिनेत्री नेहा नाईक, साई जनसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व संयोजक सूरज लोखंडे, प्रतिष्ठानच्या अध्यक्षा गीता मोहोरकर, निशा पाचंगे, स्मिता भिसे, विपुल शर्मा आदी उपस्थित होते. अजय पुरकर, दिग्पाल लांजेकर लांजेकर यांनी महिलांना प्रोत्साहित केले. यावेळी झालेल्या झुंबा नृत्याने उपस्थित महिलांमध्ये उत्साह संचारला होता. सहभागी सर्व धावपटूंना प्रमाणपत्र, मेडल, टी शर्ट व नाश्ता देण्यात आला. विजेत्यांना रोख पारितोषिके देण्यात आली. सणस मैदान, दांडेकर पूल, सिंहगड रोड, राजाराम पूल, संतोष हॉल ते सणस मैदान असा मॅरेथॉनचा मार्ग होता.
मॉर्निंग, कसे आहात? बाप रे, काय उत्साह आहे. मी आत्ता डायरेक्ट जपानहून आली आहे. मी दीड वाजता लँड झाले मुंबईत आणि तिकडनं प्रवास करून डायरेक्ट इथे आली आहे. आणि मला असं होतं की एवढा सगळा प्रवास केल्यानंतर पोहोचल्यानंतर कसं होणार आहे, झोप झालेली नसणार आहे, आपण काय बोलणार आहोत, काय करणार आहोत. पण इथे येऊन तुमचा हा जो जोश आहे, जल्लोष आहे, तो बघून मला एक वेगळीच ऊर्जा मिळाली आणि रात्रभर प्रवास करून आता मी तुमच्याबरोबर मॅरेथॉनही धावू शकते एवढी एनर्जी तुमच्यामुळे मला मिळाली आहे. सो खूप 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 मनापासून कौतुक आणि ऑल the best, खूप साऱ्या शुभेच्छा. एकतर या उपक्रमाबद्दल सचिनजी, तुम्ही आणि तुमच्या संपूर्ण टीमचे म्हणजे साई जनसेवा फाउंडेशनचे मी अतिशय मनापासून आभार मानते. प्रचंड कौतुक वाटतं मला की आपण खरं तर आठ मार्चला महिला दिनाच्या निमित्ताने हे आयोजित करणार होतो, पण भरपूर कार्यक्रम असतात महाराष्ट्रभर आणि भरपूर काही गोष्टी सुरू असतात, तर त्या सगळ्या सागरात आपण कुठेतरी हरवून जायला नको म्हणून आपण आज या मॅरेथॉनची खरं तर सुरुवात करत आहोत आणि आजचा हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खास आहे, कारण आत्ताच मी असं ऐकलं स्टेजवर येता येता की हे आपण यावर्षी नाही तर ही परंपरा सुरू करूयात आणि आजपासून या वर्षापासून ही परंपरा सुरू झाली तर आपण दरवर्षी हिरकणी मॅरेथॉन आयोजित करूयात आणि मला निश्चितच आनंद वाटेल दरवर्षी तुमच्याशी असंच जोडलं जाईल याची खात्री आहे. आणि त्या निमित्ताने आपण भरपूर महिलांना जागरूक करू त्यांच्या वैयक्तिक स्वास्थ्याबद्दल आणि या सामाजिक उपक्रमाबद्दल. तर या निमित्ताने आपण एक वेगळी परंपरा आणि वेगळा ठसा आपल्या पुण्यामध्ये उमटवूयात, त्याची सुरुवात करूयात. बोला गणपती बाप्पा!
मी सूरज लोखंडे, साई जनसेवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. साई जनसेवा प्रतिष्ठान मार्फत यावर्षी हिरकणी मॅरेथॉन आयोजित केली आहे. या मॅरेथॉनमधून पुण्यातील महिला ही सक्षम आहे, जागृत आहे आणि ते रस्त्यावरती सुरक्षित आहे हा संदेश देण्यासाठी साई जनसेवा प्रतिष्ठान मार्फत फक्त महिला मॅरेथॉन आयोजित केली होती. हजारोने या महिलांमध्ये प्रतिसाद तर मिळालाच, पण sonalikulkarni या अभिनेत्री सुद्धा महिलांमध्ये रोल केला आहे. तिने सुद्धा हा संदेश देते महिलांमध्ये की महिला एकजूट असेल तर सर्व काही गोष्टी होऊ शकतात. आणि साई जनसेवा प्रतिष्ठान पुणे महानगरपालिका कचऱ्याचे वेगवेगळे प्रकल्प करते आणि सर्वसामान्यांमध्ये काम करत असते. मग गोरगरीब, होतकरू अशा मुलांना कायम मदत करते. आणि ह्यातून सुद्धा काय जो निधी उपलब्ध उपलब्ध होणार आहे तो आपण सर्वसामान्य ज्या वंचित घटक आहेत, जे शिक्षणापासून वंचित आहेत, अपंग आहेत, अंध आहेत, अशांच्या मदतीसाठी काय करणार आहोत. आणि साई जनसेवा प्रतिष्ठान ही कायम जनतेच्या हिताचे कार्यक्रम घेते आणि कायम घेत राहील, एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र.
पाच किलोमीटर पळले. मी अहिल्यानगरकडून आलो.
कसं वाटलं?
मस्त.
मस्त वाटलं, छान वाटलं.
माझं नाव सई रामेश्वर चेमटे आणि मी पाच किलोमीटर पळले आणि मी पण अहिल्यानगर.
घाम तर आला ना, एकदम टकाटक दिसते.
दिसला.
दिसला आता. आणि रोज काहीतरी करत असते ना धावपळ, है ना?
हो.
रनिंग करते, प्रॅक्टिस करते.
हो.
Very good. तुम्हाला काय बोलायचंय मुलींना? नाही बोलायचंय? दमले धावून? हा, वा वा. या तुम्ही या.
मी कुठून आलात? मी तसं राहतो नालासोपाराला, मुंबईला. मी कोल्हापूरची, कुरुंदवाड नरसोबावाडीची. मी मुंबईला आहे, रिक्षा चालवतो. अं, बेचाळीस किलोमीटर धावलो, वसई विरार, टाटा अल्ट्रा पन्नास तीनशे असं मॅरेथॉन झालात. अं, कमसे कम दोनशे अडीचशे ट्रॉफी आहेत माझ्याकडे. आणि लेडीजांसाठी मुं- मुंबईला मी अकरा ते पाच या वेळेत फ्री सर्व्हिस देतो, डिलिव्हरी पेशंट हॉस्पिटल आणि अं, रिक्षा चालवून मी माझा उदरनिर्वाह करतो. मी कॉलेज करतोय, ग्रॅज्युएशन लास्ट इयर कंप्लीट केलं आणि माझी मुलगी आता बारावी झाली आहे, सिंगल मदर आहे. बारा तेरा वर्षापासून मी मी मुलांना मी एकटी सांभाळतो.
तुमची मुलगी किती वर्षाची आहे?
मुलगी माझी आता बारावी झाली कंप्लीट, मुलगा दहावीला.
त्यांना बघून कोणी म्हणेल का एवढी मोठी मुलगी आहे त्यांना? हा, अशीच राहा आणि लोकांना तुम्ही प्रेरणा देत राहा. धन्यवाद, शुभेच्छा आणि अभिनंदन. तर अशा पद्धतीने अ, सगळ्या महिला इथे उपस्थित झालेल्या आहेत. एकवीस म्हणजे हाफ मॅरेथॉन आता संपत आली आहे. बऱ्याच जणी परत येत आहेत. अ, त्यापुढे दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर श- अशा सगळ्या जणी आता धावून येतात. आपण जाऊन त्यांना.